आरक्षणाच्या मुद्द्यावरून Prakash Ambedkar यांनी Sharad Pawar यांच्यावर हल्लाबोल केलाय. Sharad Pawar जरांगेंच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट झालंय असं आंबेडकरांनी म्हटलंय. जरांगे पाटलांच्या मागणीला पवारांचा पाठिंबा आहे, ते ओबीसींसोबत नाहीत असं देखील आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. ओबीसी समाजानं आता निर्णय घ्यायला हवा असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओबीसी समाजाचे किमान दहा आमदार निवडून येणं गरजेचं आहे. वंचितचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी पुण्यात बोलताना हे महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे.
व्हेरी क्लिअर झालेलं आहे की Sharad Pawar हे जरांगे पाटील यांच्या बरोबर आहेत आणि जरांगे पाटील यांची जी मागणी आहे ती मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे, ही जी मागणी आहे त्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि त्यासाठी ते प्रयत्न करतील. त्यांचा प्रयत्न हा विधानसभेच्या इलेक्शन नंतर होईल अशी परिस्थिती आहे. ओबीसीने आत्ता ठरवण्याची गरज आहे, त्यांचं आरक्षण आता ओबीसीला वाचवायचं आहे का? ओबीसीना आरक्षण वाचवायचं असेल तर आम्ही जसं म्हणालो होतो माझ्या यात्रेच्या दरम्यान की किमान शंभर ओबीसीचे आमदार हे या विधानसभेमध्ये निवडून आले पाहिजेत.
त्यांनी आरोप करा केला म्हणजे तसं होतं असं थोडी आहे. आणि जरांगे स्वतंत्रपणाने त्यांचं आंदोलन करतायत आणि त्यांच्या मागण्या सरकारकडे मागतायत. सरकार त्या बाबतीत लवकर निर्णय घेत नाही आणि त्यामुळं जरांगेंचं आंदोलन असो, त्या दुसऱ्या बाजूने ओबीसी समाजातले लोकांचे आंदोलन असो आणि त्याकडे सरकारनं अक्षम्य दुर्लक्ष केलं, त्यामुळं लोकांच्यात महाराष्ट्रात असंतोष आहे. आता हे कोण कोणाच्या जवळ आहे अशी निष्कर्ष काढून लोकांचा गैरसमज करणं हे चुकीचं आहे. ते त्यांच्या जीवावर त्यांच्या ताकदीवर आंदोलन करतायत.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.